हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी अशा एका ठिकाणी चाललेली आहे जे माझ्या लहानपणीचं खूप आवडतं ठिकाण आहे. आणि घराच्या बाहेर पडायचं म्हटलं की मुलींसाठी सगळ्यात मोठं टार्गेट असतं ते म्हणजे घरातली कामं. आणि ही घरातली कामं आवरल्याशिवाय आपल्याला कुठेही जाता येत नाही. इव्हन मुलांचं आवरा, आपला आवरा आणि त्यानंतरच रेडी व्हा. मुलींच्या आयुष्यात ना ही एक तारेवरची कसरतच असते. आपण कुठे जायचं म्हटलं की सगळ्यांसाठी नाश्ता करा, स्वयंपाक करा, कपडे धुवा, पोछा लावा, त्यानंतरच आपण रेडी होतो. आणि खरंच मुलींना ना हे सगळी कामं करून, इवन जॉब असो या नसो, पण प्रत्येकासाठी ही कामं तितकीच महत्त्वाची असतात, कारण ते रोजचं डेलीचं रुटीन आपल्याला ठरलेलं असतं. आणि काही गोष्टी आयुष्यात ह्या अशा असतात ना, जरी नाही म्हटलं तरी त्या कराव्या लागतातच. तर भरपूर अशा गोष्टी असतात आयुष्यामध्ये ज्याच्यातून आपल्याला काही पॉझिटिव्ह शिकायलाही मिळतं, काही गोष्टी निगेटिव्हही असतात. त्यामुळे आपल्याला घरातल्यांचे स्वभाव छान कळतात, काही गोष्टी आपल्याला नकळत उमजत असतात. तर सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये ना तितक्याच पॉझिटिव्हिटीने आपण घेतल्या तर सगळं काही चांगलं होत असतं. तर मी आज अशा एका ठिकाणी चाललेली आहे की जे माझ्या मामाचं घर आहे आणि ह्या लहानपणीच्या आहेत ना आठवणी आहेत. रेल्वे, ही रेल्वे माझी सगळ्यात लहानपणीची आठवण आहे, कारण माझा सगळा प्रवास ह्या रेल्वेनेच व्हायचा. तर आज मामांच्या घरी आहे पूजा.
हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
उदय उदय महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मका जगदंबा राजराजेश्वरी भवानी माता की जय.
पार्वती हर हर
महादेव.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, विनोदरावांमुळे अखंड सौभाग्य दे मला.
सोनाली.
माझ्या मामींनी मस्त असं छानसं उखाणं घेतलं आणि खरंच खूप सुंदर उखाणं होतं. मुलांना आपण नेहमी उखाणं घ्यायला लावलं ना, ते फक्त नावच घेतात, काय माहीत नाही, मे बी उखाणा येत असेल किंवा नसेल येत, पण मुलांचं नेहमी ठरलेलंच असतं, एकच नाव घ्यायचं आणि रिकामं व्हायचं. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त अशी देवाला हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. आम्ही स्वतः पूजा केली आणि त्यानंतर मामींनीही आमचे हळदी कुंकू वगैरे लावून पाया वगैरे पडून घेतलं. आणि माझी आजी ना खास हे कार्यक्रम आहे ना हा, माझी आजी गेलती काशीला, त्या तिकडनं येताना तिने पाणी घेऊन आलती ती, त्यामुळे मामांनी त्यांनी मस्त असं गंगापूजन ठेवलं होतं. आणि असं म्हणतात की भाचीचं पाय धुतलं की काशी लाभते. तर माझ्या मामींनी आणि मामी पूजा करायला लागल्या, म्हणजे मामी माझ्या पाय धुवायला लागले माझे, की त्यांची बहीणही आली आणि त्यांच्या बहिणींनीही माझे पाय वगैरे धुतले. खरंच खूप अनमोल क्षण असतात हे आणि खूप छान वाटतं कोणीतरी आपला छान असा रिस्पेक्ट करते किंवा आपल्याला कोणतरी रिस्पेक्ट देते. तर पण तसं म्हणायला गेलं तर माझी मामी खरंच खूप छान आणि मस्त स्वभाव आहे. आम मला सगळ्या सहा मावशा आहेत आणि त्या सहा मावशांची मुलं या सगळ्यांचं त्या खूप छान हसून खेळून करत असतात. इवन कुठल्याही कार्यक्रमाला आम्ही त्यांच्या घरी गेलो तरी त्या कधीही कंटाळा करत नाही. इवन त्यांच्या तोंडावर आहे ना नेहमी हसरा स्वभाव आणि हसऱ्या स्वभावाच्याच आहेत त्या. सगळ्यांसंगे मन मिळावू आणि खूप छान राहतात. माझी आजी मामा सगळे तसेच आहेत. त्यानंतर त्यांच्या बहिणींनी पूजा केली, त्यानंतर माझ्या मामींनीही माझे पाय वगैरे असे मस्त धुवून घेतले. इवन माझेच नाही तर माझ्या मावस बहिणींचे वगैरे सगळ्यांचे पाय त्यांनी मामींनी माझ्या धुवून घेतले. कारण आम्ही चार बहिणी आहोत, त्यातली एक आली नव्हती, आम्ही तिघीच आलो होतो. आणि मस्त असे आमच्या मामींनी पाय वगैरे धुवून घेतले. माझी आजी काशीला गेली होती आणि फॅमिली म्हणजे ट्रिपमध्ये, तर येताना तिने तिकडनं काशीचं पाणी आणलं होतं. नंतर त्याच काशीच्या पाण्याची पूजा वगैरे केली, त्यालाच गंगापूजन असं म्हणतात. आणि फर्स्ट टाईमच हे गंगापूजन पाहिलेलं आहे, कारण माझ्या सासूबाईही गेलत्या पण आम्ही घरी नव्हतो गेलेलो. त्यांनी घरगुती पद्धतीने आपलं साधं सिंपल गंगापूजन केलं. पण माझ्या मामाने खूप मोठा घाट घातला होता गंगापूजनचा. पूजा वगैरे व्यवस्थित मांडून मस्त असं जेवणाचा स्वयंपाक, त्यानंतर संध्याकाळी भजन वगैरे होतं. आणि सगळं आटपल्यानंतर इकडे जेवणाची पंगत बसली. आमची एवढी मोठी फॅमिली आहे ना, कारण सहा मावशा आणि त्यांची मुलं, सोळा मुलं, हे सगळे एका फोटोमध्ये बसतील की नाही माहीत नाही, पण एवढी मोठी आमची फॅमिली आहे माझ्या मामाला. तर खरंच आनंदाचे क्षण आहेत ना हे, इतके भरभर आणि पटपट निघून जातात ना. आम्ही गेलोही तिकडे, मस्त असं जेवण केलं, देवाच्या पाया पडलो. मामींनी आमचं मस्त असं पाय पाय म्हणजे काय म्हणतात ना आपण, पायाची पूजा वगैरे केली, म्हणजे आमचे पाय वगैरे वॉश करून घेतले. आणि खरंच हे आनंदाचे क्षण आहेत ना, इतके भरभर निघून जात असतात ना. आम्हाला राहायचं होतं खरं तर मुक्कामाला, पण आम्ही नाही राहू शकलो. दिवसभर वेळ कसा गेला तेही कळलं नाही. आणि असं वाटत होतं की लगीन घर आहे की काय, कारण माझ्या मावशीने त्यांनी कोण आणले होते, ती म्हटली अगं वेळ मेहंदी काढायला वेळच मिळाला नाही. त्यानंतर तिने मामींच्या बहिणीने मावशीच्या हातावर मस्त अशी मेहंदी काढली. ती मी एवढं शूट वगैरे नाही केलं.
आणि बघा इकडे आम्ही सगळे जेवण झाल्यानंतर आहे ना, म्हणजे आम्ही नंतर जेवण केलं, पण ह्या बाकीच्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे असे गप्पा गोष्टी करत बसल्या होत्या. आणि असे कार्यक्रम असले ना की जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त असे सगळे गप्पा वगैरे मारत बसतातच. इवन माझ्याच इकडे नाही, पण आपण असं बाहेर गेलो ना तर सगळेच पाहुणे एकमेकांना भेटत असतात, कारण इतक्या दिवसातून सगळे भेटणार म्हटलं की गप्पा गोष्टी ह्या होतातच. कारण भरपूर दिवसांनी भेटायचं म्हटलं की मी इकडे मामी शूटिंग घेत होत्या म्हणून सगळे हाय करत होते, कारण इकडे माझी वहिनी आहे त्या बाळाला खाऊ वगैरे घालत होत्या. आणि मामींनी मस्त अशी देवपूजा वगैरे केली ती. म्हटलं चला ते हे थोडंसं शूट करून घ्यावं, कारण आज गंगापूजन म्हटलं म्हणून मामींनी सगळं व्यवस्थित असं मांडलं होतं. आणि पूजा होती म्हणून म्हटलं काय न्यायचं, कारण सगळेच जण पोशाख आणणार, साडी घेऊन येणार, पण मी म्हटलं नको, आपण जरा वेगळं काहीतरी हटके घेऊन जाऊयात की जेणेकरून आपली जी भेटवस्तू आहे आयुष्यभर त्यांच्याकडे जपून राहत ठेवतील ते. साडी वगैरे घेतली असती तर थोड्या दिवस वापरणार आणि नंतर ती फेकून देणार, त्यामुळे म्हटलं नको. जेव्हा केव्हा त्या कुठलीही को कोणतीही पूजा करतील तेव्हा हे भांडं काढतीलच आणि आपली आठवण त्यांना नेहमी राहील म्हणून मस्त असं गंगा घेतलं होतं. तर पूजेला काय नेता तुम्ही हेही मला कम कमेंट करून नक्की सांगा. घरी जायचा वेळ झाला पण आद्विराचं खाणं काही संपलं नाही, ती गेल्यापासून थोडं थोडं तिचं खाणं चालू होतं आणि निघायची वेळ झाली. माझ्या दोन्हीही मुलींना तिथे निघू वाटत नव्हतं तिथून, कारण एवढं छान वातावरण झालं होतं आणि एवढे सगळे पाहुणे मंडळी म्हटलं की मुलांनाही राहावंसं वाटतं. आणि माझ्या इकडे मम्मीची तयारी चालू होती, हे भाजीला गोळा कर, ते भाजीला गोळा कर. मामींनीही भरपूर काही दिलं आणि माझ्या मम्मीनीही गोळा केलं होतं. घरून येतानाही ती घेऊन आलती. आई म्हटलं ना, आईच्या मायेपोटी आई आपल्याला काही ना काही वानावळा ही नेहमी देतच असते आणि तिचं ते माहेर माहेर होतं आणि माझं मामाचं घर, तर तिने मामाच्या शेतामधून अशा भाज्या काढून आणल्या होत्या. आईचा जीव हा आईचाच जीव असतो, लेकीवर कितीही नाही म्हटलं तरी आपण आई ऐकत नाही आणि शेवटी तिला नको नको म्हणता तिने एवढ्या साऱ्या भाज्या गोळा केल्या. आणि त्यानंतर बघा इकडे रात्र मस्त अशी मामीन त्यांचा धमाल चालू आहे.
तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
गाणं शेवटपर्यंत नक्की पहा.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. नटी मिठी
S S
आली राणी मुखर्जी नटी, आली राणी मुखर्जी नटी.
L S S Abhishek.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली चौकात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली चौकात आली राणी मुखर्जी.
नटी त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
बाई. लहान मोठ्या सगळ्यांनी मस्त अशी धमाल एन्जॉय केला. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब कोणीच करत नाही, तर एक तरी सबस्क्राईब हा झालाच पाहिजे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.